हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुमच्या शरीरावरील फॅट कमी करायचं आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खाली मॅटवरती बसून खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज सांगणार आहे. जे लोक खाली बसू शकत नाही ते लोक बेडवरती बसून, सोफ्यावरती बसून ह्या सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारायचे आहेत. तर चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करून घ्यायचे आहे. तुमचे पाय जेवढे ओपन करू शकता तेवढे ओपन करा, सुरुवातीला चालेल. हळूहळू प्रॅक्टिस नंतर जसे तुमचे पायांची स्ट्रेचिंग वाढणार तसं तुम्ही हळूहळू दोन्ही पाय व्यवस्थित तुम्हाला चांगल्या प्रकारे स्ट्रेच करता येतील. तर आपले दोन्ही हात आपल्याला समोर सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाला आपल्या अंगठ्याला टच करायचंय. पुन्हा पाठी यायचंय, पुन्हा डाव्या हाताने उजव्या पायाला टच करायचंय. असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. Two three four five six seven eight nine ten and relax. Friends, असं तुम्हाला ट्वेंटी काउंट करायचं आहे. तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा फॅट नक्की कमी होईल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय समोर सरळ ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात वरती ठेवायचे आणि आपल्या खाली अंगठ्याला टच करायचंय. पुन्हा वरती यायचंय. One two three four five six seven eight nine ten. Friends, असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचंय. तीन सेट मारा. बघा तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरतीच येतो. तुमच्या पोटावरची चरबी कमी करायला ही खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे. तुम्ही खूप आरामशीर घरच्या घरी ही एक्सरसाइज करू शकता. फक्त तुम्हाला दररोज स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आणि दररोज एक्सरसाइज करायचे आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय पुन्हा ओपन करून घ्यायचे आहेत. ही एक्सरसाइज सर्वांना माहितीच असेल. आपल्याला चक्की चलावासन करायचंय. दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्या उजव्या साईडून आपल्याला पूर्ण हाताने सर्कल करायचंय. थोडीशी बॉडी मागे पाठीमागे घेऊन यायचे. वन टू थ्री, तुम्हाला जेवढं समोर जाणं शक्य आहे पुढे तेवढं तुम्ही पुढे जाऊ शकता. Five six seven eight nine, ten. इथून तुम्हाला रिव्हर्स जायचंय डाव्या साईडून. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. तुमचा जो काही पोटावरचा फॅट आहे फ्रेंड्स तो लवकरात लवकर नक्की कमी होईल. रेग्युलर तुमच्या एक्सरसाइज मध्ये ही एक्सरसाइज ऍड करा. ज्यांचं प्रेग्नन्सी नंतर पोट खूप सुटलंय त्यासाठी सुद्धा ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आपल्याला पाठीमागे ठेवायचे आहेत सरळ, आणि आपली बॉडी थोडीशी पाठीमागे आपल्याला पुश करायची आहे आणि आपले आपले दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे आहेत आणि आपल्या फक्त आपल्या पायांच्या आपल्या बोटांवरती ठेवायचे. पुन्हा आपल्याला खाली जाताना आपल्या आपल्या हिल्स वरती आपले पाय ठेवायचे आहेत. पुन्हा जवळ घेऊन यायचे आहेत. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Friends, तुमचा जो काही ह्या एक्सरसाइजमुळे प्रेशर येतो ना तो पूर्ण पोटावरती येतो. सुरुवातीला तुम्हाला थोडासा हलकासा तुमच्या कमरेवरती आल्यासारखा सुद्धा वाटेल, पण तुम्ही दररोज प्रॅक्टिस करा. ज्यांचं खूप पोट सुटलेलं आहे त्यासाठी खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. सुरुवातीला कठीण वाटेल, काउंटिंग कमी ठेवा, चालेल. हळूहळू तुम्ही एक्सरसाइज जसं प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले पाय दोन्ही सरळच ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे आहेत. आपल्या बरोबर आपल्याला आपल्या हिप्सला आपल्याला टच करून हात ठेवायचे आहेत आणि आपल्याला सरळ बसायचं आहे. आपल्याला आपली बॉडी थोडीशी पाठीमागे बेंड करायची आहे आणि आपल्याला पाय साईडला स्ट्रेच करायचे आहेत. तुम्हाला जेवढे होतील तेवढे करा. पुन्हा जवळ घेऊन यायचे आहेत. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Friends, असं तुम्हाला पूर्ण तीन सेट मारायचे आहेत. वीस वेळा असं काउंट करा. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना, आता आपण जी काही एक्सरसाइज केली त्यामुळे ना आपल्याला आपल्या मांड्यांवरचा, आपल्या पोटावरचा, आपल्या हात म्हणजे आपल्या पूर्ण शरीरासाठी ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत. त्यामुळे तुम्ही जर रेग्युलर एक्सरसाइज करताय तर तुम्ही ह्या एक्सरसाइज तुमच्या एक्सरसाइज मध्ये नक्की ऍड करा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. आपले दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप ठेवा आणि आपल्याला इथे आपल्याला वरती उठायचंय. वन, आपल्या पायांच्या बोटांना आपल्याला टच करायचंय, पुन्हा पाठी जायचंय. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. तुमच्या पोटावरचा फॅट खूप आहे, तुम्हाला सुरुवातीला उठता येत नाहीये, तर जेवढं शक्य आहे तेवढं वरती उठा, पण तुमच्या पोटावरची चरबी कमी करायला ही खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. तुम्हाला याचे तीन सेट मारायचे आहेत. वीस वीस वेळा काउंट करा. जर सुरुवातीला नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवली तरीही चालेल. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, दररोज करा, बघा तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.